नाशिकच्या महाकवी कालिदास कलामंदिर येथे यदा कदाचित रिटर्न्स या नाटकाचा हाऊसफुल प्रयोग संपन्न झालाय. या नाटकाचे लेखक, दिग्दर्शक तसेच अभिनेते संतोष पवार यांनी या नाटकाबद्दल तसंच त्यांच्या भूमिकेबद्दल आपली प्रतिक्रिया Star 24 Fast न्यूजशी बोलताना व्यक्त केली. लहान मुलांसह संपूर्ण परिवाराने या नाटकाचा आनंद घ्यावा अशी प्रतिक्रिया देखील यावेळी त्यांनी व्यक्त केली. त्याचबरोबर सहकलाकारांनी देखील आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करत संतोष पवार यांच्याबरोबर काम करताना अधिक शिकायला मिळतं, तसंच त्यांनी आम्हाला मोठी संधी दिल्याच्या भावनाही व्यक्त केल्या. पाहूया चला तर मग यदा कदाचित रिटर्न्स या नाटकाचा हा प्रयोग.
नाटक खूपच छान आहे आणि माझ्याकरता ती आश्चर्याची गोष्ट नाही आहे, कारण संतोष नेहमी चांगलं काम करतो, चांगलंच काम करतो आणि या नाटकात सुद्धा त्यांनी स्वतःला पुन्हा एकदा सिद्ध करून दाखवलेलं आहे. यदा कदाचित रिटर्न्स एवढ्या भव्य ऑडिटोरियममध्ये, रॉयल ऑपेरा हाऊसमध्ये तो 100वा प्रयोग साजरा होतोय आणि प्रेक्षकांनी चक्क तो हाऊसफुल करून दाखवला. कारण ते प्रेम आणि ती शाबासकी ही प्रेक्षकांतर्फे संतोषला जी मिळालेली आहे त्याचा मला खूप अभिमान वाटतो. संतोष हा एक खूप हरहुन्नरी असा कलाकार आहे. तो फक्त चांगला दिग्दर्शकच नाही तर चांगला लेखकसुद्धा आहे आणि फक्त चांगला लेखक नाही तर चांगला अभिनेतासुद्धा आहे. त्याला सगळ्यांना बरोबर घेऊन जाता येतं हे खूप कमी लोकांना जमतं आणि ज्यांना जमतं ते एवढे यशस्वी होतात आणि यापुढचे सुद्धा त्याचे प्रयोग जे आहेत ते यशस्वी हो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
खरं तर या नाटकातले काही कलाकार देखील आपल्या सोबत आहेत, आपण त्यांना विचारूया की त्यांची भूमिका काय, काय सांगाल, काय भूमिका आपल्या याच्यामध्ये?
नमस्कार, मी माधुरी वायंगणकर आणि यदा कदाचित रिटर्न्समध्ये मी देवसेना हे कॅरेक्टर करत आहे.
हो.
सो खूप मज्जा येते, संतोष सरांबरोबर नाटक करायला मिळते आणि ही खूप मोठी संधी आहे. So we all are so happy. <laughs>
वा वा वा, thank you so much.
नमस्कार, माझं नाव प्रतीक साठे. या नाटकात मी सध्या विष्णू बनलेलो आहे. त्याचबरोबर माझी तुतारीची भूमिका आहे. आता आम्ही गेले 125 प्रयोगाचा आम्ही पल्लासुद्धा पार केलेला आहे आणि आमचा 100वा शो हा रॉयल ऑपेरा हाऊस मुंबई येथे झाला होता. सरांसोबत काम करताना खूप मजा येते, खूप वेगळी एनर्जी अनुभवायला मिळते, त्यामुळे छान वाटतंय. तुम्ही सगळे नक्की या नाटक बघायला, यदा कदाचित रिटर्न्स.
वा वा, thank you so much. आपल्या भूमिकेबद्दल.
नमस्कार, मी अमोल जमादार. मी शाहिस्ते खान हे पात्र करतो या नाटकामध्ये आणि याच्या आधी मी मराठी माणूस म्हणजे तुतारीवाला हे पात्र केलं होतं आणि मला संतोष सरांसोबत काम करताना खरंच प्रचंड मजा येते, कारण की त्यांचं टायमिंग, कॉमेडी टायमिंग याच्याबद्दल त्यांच्याकडून खूप शिकायला मिळते मला. हो.
खरं तर हे सर्व कलाकार संतोष सरांवर काम करतायत, ही विशेष त्यांच्यासाठी गोष्ट आहे. आणि म्हटल्यानंतर जो आपल्या बरोबर एक मेन लीडर असतो आणि त्याच्यावर आपण काम करतो म्हटल्यानंतर त्याच्यात एवढी एनर्जी असते की त्याच्यातनं काहीतरी आपण घेऊ शकतो. ही भूमिका घेऊन जर बघायला गेलं तर सगळे कलाकार काम करतात त्यांच्याबरोबर आणि नक्कीच प्रेक्षक आज देखील तेवढेच हसणार आहेत आणि तुम्हाला ती एनर्जी देणार आहेत. खूप साऱ्या शुभेच्छा देतो. Thank you. नमस्कार, मी सूरज चव्हाण. आपण बघत आहात Star 24 Fast News Nashik. आज आपण आलो आहोत महाकवी कालिदास कला मंदिर या ठिकाणी आणि आज या ठिकाणी जर बघायला गेलं तर यदा कदाचित रिटर्न्स या नाटकाचा प्रयोग संपन्न होतोय आणि या निमित्ताने या नाटकाचे लेखक, दिग्दर्शक आणि अभिनेते संतोष पवार सर आपल्यासोबत आहे. त्यांच्याकडनं जाणून घेऊयात की नेमकं नाटक काय आहे आणि त्यांच्या भूमिकेबद्दल. सर, काय सांगाल?
यदा कदाचित रिटर्न्स एक छान धमाल, मजा मस्ती करणारं, पूर्ण परिवाराचं मनोरंजन करेल असं नाटक आहे. ॲक्च्युली 2000 साली यदा कदाचित रिटर्न्स, 2000 साली यदा कदाचित रिटर्न्स हे नाटक आलं होतं. ते मायबाप प्रेक्षकांनी अक्षरशः डोक्यावर घेतलं होतं. त्याचे जवळजवळ 4500 प्रयोग झाले. परंतु काही वादामुळे ते नाटक मला म्हणजे हाऊसफुलचा बोर्ड लागत असताना ते नाटक थांबवावं लागलं. परंतु मी अस्वस्थ होतो, काय करावं मला कळत नव्हतं की हे नाटक किंवा हा जो नवीन नाटकाचा फॉर्म आहे कोकणातला, जो अगदी साता समुद्रापार अमेरिकेतल्या लंडनमधल्या लोकांनी प्रचंड आवडलं, तिथेही त्या काही लोकांनी त्या नाटकाचे प्रयोग केले. तर हा आताच्या पिढीला म्हणजे उदाहरणार्थ माझ्या मुलांना कसं बघता येईल यासाठी मी अस्वस्थ होतो. कारण माझ्या मुलं नेहमी म्हणायचे ते नाटक आम्हाला बघायचं आहे, लाईव्ह बघायचं आहे. यूट्यूबवर नाटक म्हणजे तशी गंमत नसते. लाईव्ह परफॉर्मन्स किंवा जे प्रयोगाची गंमत ही लाईव्हच असते खूप. तर काय करायचं विचार करताना मला या नाटकाची कल्पना सुचली आणि मग मी नाटक सादर केलं. आज जवळजवळ त्या नाटकाचे ॲक्च्युली कोरोनाच्या आधी जवळजवळ 175 प्रयोग झाले होते. कोरोनामुळे सगळ्या जगावर आम्ही पण थांबलो आणि त्यानंतर आमचे जे निर्माते होते दत्ता घोसाळकर, ते आम्हाला सोडून गेले. माझा मित्र होता दत्ता चांगला, पण त्यानंतर नाटक थांबलं. आता काय करावं कळत नव्हतं. आणि कोरोनानंतर माझ्या कॉलेजचा मित्र किरण विष्णू केळकर हा अचानक मला भेटला. तो आणि त्याच्या मिसेस, माझ्या आम्ही वहिनी म्हणतो, मानसी किरण केळकर, त्या भेटल्या. त्यांनी सांगितलं आम्हाला नाटक करायचं आहे, नाटक क्षेत्रात आम्हाला ॲज अ प्रोड्युसर इंट्रोड्यूस व्हायचं आहे किंवा आम्हाला ॲज अ निर्माता म्हणून येण्याची खूप इच्छा आहे, एका नाटकाची निर्मिती करायची आहे. तर त्यांना मी या नाटकाचा पर्याय सुचवला. नाटकाचं नाव, अर्थात नाटकाच्या नावाची पुण्याई आहेच, मायबाप रसिकांच्या डोक्यात अजूनही ते नाटक 20-24 वर्षानंतर अजूनही ते घर करून आहे. आपण हे नाटक करूया. नाटक केल्याच्या नंतर जो प्रतिसाद मिळाला तो न भूतो न भविष्यती होता. कारण यदाकदाचित ओरिजिनल पाहिलेले प्रेक्षक आज त्यांच्या मुलाबाळांना घेऊन येतात. मग जेव्हा ते प्रेक्षक जेव्हा शाळेमध्ये होते, काही कॉलेजला होते, त्यांचे लग्न होऊन त्यांना मुलाबाळांना घेऊन जेव्हा येतात तेव्हा मी ज्यासाठी नाटक केलं, तो उद्देश माझा सफल झाला असं वाटतं, कारण त्यांची मुलंही जेव्हा असे डोळे विस्फारून नाटक बघतात आणि खूप भारावून ते नाटक एन्जॉय करतात. कारण मला जेव्हा प्रेक्षकातून जेव्हा लहान लहान मुलं खिदळण्याचा आवाज येतो तेव्हा मला खूप समाधान वाटतं आणि ज्यासाठी मी हा अट्टहास केला होता तो सार्थकी लागला असं मला वाटतं.
हो. वा वा. खरं तर सर, आजपर्यंत आपण अनेक दिग्गज कलाकारांना घेऊन बऱ्याचशा नाटकांचे प्रयोग आपण केलेत आणि त्याला हाऊसफुल असे सगळे शो झालेले आहेत. परंतु प्रेक्षकांसाठी या नाटकाबद्दल एक उत्सुकता आहे वेगळी आणि नाशिकमध्ये प्रयोग होतोय, तर काय नेमकं यदा कदाचित रिटर्न्स हे नावच असं आहे की त्याच्यामध्ये संकल्पना कशी होती?
यदाकदाचित म्हणजे जर असं झालं तर म्हणजे ज्याला आपण फॅन्टसी पण म्हणू शकतो, पण फॅन्टसीतून काय म्हणतात ना, एक वास्तव मांडण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. आणि ते वास्तव असं आहे की 2 तास प्रेक्षक मनमुराद खो खो हसतात आणि शेवटी 1 मिनिट मात्र त्यांच्या डोळ्यात पाणी येतं. काही जण तर अक्षरशः हमसामशी रडतात, गहिवरतात आणि वाटतं की म्हणजे ही कल्पनाच नव्हती की आम्हाला हे असं काही बघायला मिळेल. आणि जे काही दाखवलं ते लाजवाब आहे, हॅट्स ऑफ आहे, किंवा प्रेक्षक अक्षरशः शेवटी उभे राहतात. जवळजवळ प्रत्येक प्रयोगाला प्रेक्षक उभे राहतात आणि स्टँडिंग ओवेशन देतात. त्यानंतर असं वाटतं की ज्यासाठी आपण हे क्षेत्र निवडलं आहे किंवा प्रेक्षकांचं मायबाप, प्रेक्षकांचं मनोरंजन करायचं, त्यांना हसवायचं, पण ते हसवताना ती नुसतीच थिल्लर कॉमेडी न वाटता, नुसता टाइमपास न वाटता, काहीतरी आपल्या परिवाराला आपण चांगलं दाखवलं, आपल्या मुलाबाळांना आपण काहीतरी चांगलं दाखवलं असंही त्या पालकांना किंवा त्या प्रेक्षकांना वाटलं पाहिजे. हा याचा अट्टाहास माझा असतो आणि तो प्रयत्न माझा असतो आणि तो प्रयत्न सार्थकी लागले असं मला वाटतं.
नक्कीच सर. आपल्या भूमिकेबद्दल काय सांगाल सर?
मी एक तर या नाटकाचं लेखन केलेलं आहे, दिग्दर्शन केलेलं आहे. या नाटकात मी भूमिकाही करतो. जवळजवळ 8 रोल या नाटकामध्ये आहे. ते काय आहे, कसे आहेत ते बघण्याची खरी गंमत आहे. आणि ते 8 भूमिका जे वेगळ्या असतात तरी ते कॅरेक्टर एकच आहे, ते त्याचा उलगडा शेवटी होतो. आणि बरोबर माझी जी तरुण मंडळी आहेत नाटकात काम करणारी, ती होतकरू आहेत, नव्या काय म्हणतात नव्या रक्ता सळसळत्या रक्ताची आहेत, त्यांना काहीतरी स्वतःला प्रूव्ह करायचं आहे आणि मेहनती आहेत. नाटकाचं प्रचंड पॅशन आहे आणि त्यांच्यात पेशन्स पण खूप आहे. आणि रंगभूमीला वाहून घेतलेले जसे कलाकार असतात तसेच ते करणारे आहेत. आणि जेव्हा मी यदाकदाचित पहिले केलं होतं 2000 साली, तेव्हा सगळेच कलाकार असेच होते. त्या अशा उमेदीने असे पूर्ण भारलेले होते किंवा ते सळसळत्या रक्ताचे होते, काहीतरी त्यांना करून दाखवायचे, स्वतःची स्वतःची ओळख निर्माण करायची होती, रंगभूमी काहीतरी करण्याची धडपडत होते. आणि आजच्या तारखेला ते सगळेच छान सेलिब्रिटी म्हणून नावारूपाला आलेले आहेत. यातूनही एक कलाकार नावारूपाला येईल याची मला खात्री आहे, कारण या प्रत्येकाला आपण तावून सुलाखून <laughs> आपल्या भट्टीतून बाहेर काढलेलं आहे किंवा ते काय करतात याची चुणूक पाहिलेली आहे.
प्रत्येकाने काही कुठे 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 ना कुठे काहीतरी काम, एकांकिका स्पर्धातून वगैरे कामं करून आलेले आहे. प्रत्येकांना चांगला विनोदाचा सेन्स आहे, विनोदाचा चांगलं टायमिंग, चांगला सेन्स आहे आणि समरसून काम करतात आणि पूर्ण डिवोशनली काम करतात, पूर्ण वेळ देऊन काम नाटक करतात. त्यामुळे काम करायला खूप मजा येते. सो मला असं वाटतं की प्रेक्षक, मायबाप प्रेक्षकांनी नक्की यावं, अगदी विश्वास ठेवून यावं. माझ्या प्रत्येक नाटकाला मायबाप प्रेक्षकांनी डोक्यावर घेतलं आहे, प्रत्येक नाटकाला भरभरून प्रेम दिले. तो विश्वास मी सार्थकी लावेन. तुम्हाला हे नाटक नक्की आवडेल. आपल्या मुलाबाळांना आपण काहीतरी आज चांगलं दाखवलं, आपल्या आईवडिलांना आपण काहीतरी चांगलं दाखवलं, एक छान पूर्ण परिवारासह एक धमाल दर्जेदार मनोरंजन झालं असं मायबाप रसिकांना वाटेल याची खात्री मी देतो.
Thank you so much sir. खरं तर जसं सरांनी उल्लेख केला ना की दिग्गज कलाकार असतील किंवा नवीन नवीन कलाकार असतील त्यांना एक संधी मिळते आणि त्या संधीचं सोनं करतात. याचा अर्थच असा आहे की संतोष पवार म्हटलं की साहजिक आहे की कुठलाही कलाकार हा आवर्जून स्वतःहून तयार होत असतो की बाबा मला त्या नाटकामध्ये काम करायचं किंवा मला त्या संधीचं सोनं करायचं आहे आणि नक्की सोनं देखील होतं. ही आजपर्यंतची प्रचिती आहे आणि मायबाप प्रेक्षक देखील याला उत्स्फूर्त असा प्रतिसाद देतात. नवे नवे खळखळून हसून जर बघायला गेलं तर आपला स्ट्रेस बाजूला करत असतात. ही फार मोठी गोष्ट आहे सर आणि यासाठी हे मोठं चॅलेंज आहे आणि ते स्वतः स्वीकारतात. आजच्या प्रयोगाला जर बघायला गेलं तर लेखन असेल, दिग्दर्शन असेल.
Star 24 Fast न्यूजसाठी लक्ष्मीकांत शिंदे सह सुरेश चव्हाण, नाशिक.